श्रीराम जय राम जय जय राम. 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 राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे.
आजच्या कथेच्या भागामध्ये आपण मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र, देवादिदेव महादेव भगवान शिवशंकर यांचे आराध्य भगवान श्री रामचंद्र, रघुकुल तिलक यांच्या अवतार कार्यावर वाल्मिक कृत रामायण, तुलसीदास रामायण आणि एकनाथ महाराज यांचे एकनाथी रामायण श्री रामायण हे प्रभू रामचंद्रांचे नामस्वरूप असून ते सर्व प्राणीमात्रांच्या जीवमात्रांचा उद्धार करणारे आहे. प्रभू श्रीरामचंद्र ज्या वेळेला आपल्या राम अवतारामध्ये या पृथ्वीवर वास करत असताना त्यांनी अनेक जीवांचा उद्धार केलेला आहे. तसाच त्यांच्या अवतार कार्यावर प्रकाश टाकणाऱ्या रामायण, रामचरितमानस आणि वाल्मिकृत रामायण या ग्रंथांनी अनेक जीवांचा उद्धार केलेला आहे. जे रामायणामध्ये 7 भाग, 7 कांड यांचे आपण पठन केल्यानंतर, वाचन केल्यानंतर त्याचे आपणाला काय फळ मिळेल, आपल्या जीवाचा उद्धार होणार यात तीळ मात्र शंका नाही. परंतु रामायण हा ग्रंथ आपल्या घरामध्ये आणून यथोपचारे पूजा करून शुद्ध अंतःकरणाने आणि श्रद्धाभावाने जर आपण या ग्रंथाच्या सातही भागांचे वाचन केल्यानंतर, भक्तिभावाने वाचन केल्यानंतर त्याचे आपणास काय फळ मिळेल याबद्दल मी आपणास थोडक्यात कथा सांगतो. प्रथम अयोध्याकांड. अयोध्याकांडाचे वाचन करणाऱ्याचे घर म्हणजे अयोध्या होईल, जेथे कुठलेही युद्ध होणार नाही, म्हणजे भांडण तंटा होणार नाही. म्हणजेच अयोध्या सुखरूप शांतीने समाधानाने, ज्या घरामध्ये सुख शांती समाधान लाभते ते घर म्हणजे अयोध्या. अयोध्या कांडाची 7 भागापैकी पहिला भाग म्हणजे अयोध्या कांड. या कांडाचे आपण जर पठन केले, वाचन केले तर आपल्या घरामध्ये भांडण तंटा होणार नाही. नंबर दुसरे जे आहे दोनचे अरण्यकांड. अरण्यकांड हे माणसाला वासनाहीन करते. आपल्या मनामध्ये जे काही वासना असतात त्या वासना अरण्यकांडाचे वाचन केल्यानंतर त्या नष्ट होऊन जातात. वनवासामध्ये तपश्चर्या केल्यामुळे मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र हे अयोध्येचे राजे झालेले आहेत. आपण तपश्चर्या केल्यामुळे आपण तपश्चर्या केल्यामुळेच भोगाची मर्यादा समजते. केवळ फळमुळ खाऊन फलाहार करून भगवान श्रीराम हे तपश्चर्या साधना करत होते. मानवाने सात्विक आहार घेतल्यानंतर मानवाने सात्विक आहार घेतल्यानंतर वासनेचा निराश होतो. मनुष्य प्राणी जो आहे तो वासनाहीन होतो. हे प्रभू श्री रामचंद्रांनी आपल्या आचरणाने सर्व जगाला दाखवून दिलेले आहे. अरण्यकांडामध्ये प्रभू श्री रामचंद्रांना शूर्पणखा भेटली आणि शबरीही भेटली. शूर्पणखा हे मोहाचे रूप होते. शूर्पणखा हे मोहाचे रूप होते. रामाने, प्रभू श्रीरामचंद्रांनी त्या मोहाला दूर सारले. शबरी ही शुद्ध भक्ती होती. शबरी ही शुद्ध भक्ती असल्यामुळे तिला श्रीरामांनी आपल्या जवळ केले. किष्किंधा कांडात जीवात्मा आणि परमात्मा यांचे मिलन होते. सुग्रीव आणि रामांची मैत्री होते. जीव आणि ईश्वर यांची मैत्री ब्रह्मचार्यांच्या माध्यमातून होते. म्हणूनच राम आणि सुग्रीव यांची मैत्री हनुमंतरायांच्या मध्यस्थीने झाली. याचे कारण हनुमंतराय हे बालब्रह्मचारी आहेत. त्यांनी आपल्या माध्यमातून आपण मध्यस्थी होऊन श्रीरामचंद्र आणि सुग्रीव यांची मैत्री केलेली आहे. जीव आणि शिव, जीव आणि शिव यांची मैत्री झाल्यानंतर, यांची मैत्री झाल्यानंतर जीवन सुधारते, ते सुंदर होते. सुंदरकांडामध्ये रामभक्त हनुमंतराय यांची कथा आहे. भागवतामध्ये जसा दशमखंड आहे, भागवतामध्ये जसा दशमखंड आहे, स्कंद आहे, तसे रामायणामध्ये सुंदरकांड आहे. या सुंदरकांडामध्ये हनुमंतराय यांना बजरंगबली यांना माता सीतेचे दर्शन होते. माता सीता ही पराभक्ती आहे. साक्षात लक्ष्मी जी आहे, श्रीजी आहे, त्यांचे दर्शन कोणाला होते? ज्याचे जीवन सुंदर आहे, ज्याचे जीवन सुंदर आहे असते त्याला माता सीतेसारख्या पराभक्तीचे दर्शन होते. भवसागर तरुण जो जातो त्यालाच परादक्षीचे दर्शन होते आणि त्यासाठी हनुमंतराय बजरंगबली हे पात्र असल्यामुळे त्यांना या सुंदरकांडामध्ये माता जानकी यांचे दर्शन झालेले आहे. हा जो भवसागर आहे, हा जो भवसागर आहे तो तरुण जाण्यासाठी अनंत प्रकारचे मोह अडथळे रस्त्यामध्ये येत असतात. त्या मोहावर मात करून त्या मोहावर मात करून तसा आपण विचार केला, जे महारुद्र आहेत ते स्वतः भगवान शिवशंकर यांचे अंश असल्यामुळे त्यांना कुठला मोह असणार, परंतु तो उपदेश या प्राणीमात्रांना, या जीवांना करून माता सीतेचे, जानकीचे दर्शन व्हावे हा या पाठीमागचा उद्देश असून त्यांनाच श्रींचे, माता लक्ष्मींचे, माता सीतेचे दर्शन होते. बाबांनो, पराभक्ती म्हणजे ईश्वरी शक्तीचे ज्ञान. ईश्वरी भक्ती जेथे असते तेथे शोक नसतो. म्हणूनच दशाननाने जेथे माता सीतेला नेऊन ठेवले होते त्या वनाचे नाव अशोकवन होते, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. ब्रह्मदृष्टी सिद्ध झाली की आपली ब्रह्मदृष्टी सिद्ध झाल्यानंतर शोक उरत नाही. जे लोक कामाला मारतात तेच लोक कालालाही मारू शकतात. लंका जी रावणाची लंका होती त्या लंकेचा शब्द जर उलटा म्हटला, उलटा केला तर त्याचा उच्चार कालम असा होतो. हनुमंतराय लंकेला म्हणजेच कालम काळाला जाळतात, पण तो त्यांना मारू शकत नाही, कारण तो ब्रह्मचर्य पाळतो, म्हणून ते त्यांना मारू शकत नाही. बाबांनो, काम जोपर्यंत मरत नाही, बाबांनो, काम जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत आपण उत्तरकांडामध्ये प्रवेश करू शकत नाही. उत्तरकांडामध्ये भक्तीची कथा सांगितली आहे. भगवंतापासून एकही क्षण विभक्त राहू शकत नाही तो भक्त भगवंतापासून एकही क्षण विभक्त राहू शकत नाही. तो भक्त आपल्या पूर्वार्धात जो रावणासारखा मोहाला मारतो त्याचे उत्तरकांड सुंदर होते. त्याचे जे उत्तरकांड आहे म्हणजे उत्तरायण, जीवनाचं जे उत्तरायण चालू झालेले असते ते सुंदर होते. रामायणातील सात कांड, सात भाग या रामायणाच्या पायऱ्या असून आपल्या जीवनरूपी रामायणाच्या पायऱ्या असून भावी जीवनाच्या उन्नतीचे हे सात सोपान आहेत. आपण जर या सात भागांचा अभ्यास करून व्यवस्थित या पायऱ्यांनी भगवत चिंतन करून, भक्ती करून आपल्या जीवाचा उद्धार करून घेऊ. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.